नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं FARMER SHETKARI channel पुन्हा एकदा स्वागत आहे. आज नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेलो मी म्हशीचा. म्हशी जर मुर्रा म्हैस जर असेल तुमच्याकडे, जर ते म्हैस आहे का परत दिवसानं आता 2 महिने झाले, पहिले 2 टाईम दूध काढत जा तुम्ही आणि आता एकाच टाईमवर जर आली तर तिचं आहे का 2 टाईम दूध कसं सुरू करायचं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्णपणे सांगतो. तर तुम्ही आहे का नाही पूर्ण व्हिडिओ पाहून घ्या, मधा मधा ते कट करू नका. तर तुम्हाला समजासाठी मी व्हिडिओ परत करतो. आता म्हैस आणि आता एका टायमावर आलं, एकाच कशामुळे आलं मी तुम्हाला सांगतो बी आणि वाढून बी दाखवतो की कसं वाढवावं लागते ते आणि केव्हा दूध बंद होत नाही दोन्ही टाईम. तर मी चला तुम्हाला दाखवतो, चला चला करूया आपण व्हिडिओ. तर मित्रांनो, जरा जरा गोष्टीचं नॉर्मल सोल्युशन असते. तर तुम्ही एखादी मेडिकल फिडिकल डॉक्टरला फॅक्टरला कधीच दाखवू नका. दूध जर कमी झालं असेल, दूध जर कमी झालं असेल तर हे व्हिडिओ नक्की बघा तुम्ही. तर चला तिकडे बघा, ताराचं केलं मित्रांनो. हा बघा, हे म्हैस आहे मित्रांनो. हे म्हैस आहे का नाही, पहिले 5-5 लिटर दूध देत जाय, 5-5 लिटर दूध देत जाय. आणि त्याच्यानंतर काय झालं, हे धना गेली. धना गेल्याच्या नंतर आहे की नाही, हे आम्हाला समजलं नव्हतं धना गेली तर हातच नाही लावू देत जाय. मग धना गेली बुवा, मग इंजेक्शन द्यायला दिले. मग आहे का नाही तिने एक टाईम दूध दिलं तर सकाळी दिलं तर संध्याकाळी दिलं तसं. मग दुसऱ्या दिवशी काय झालं, सकाळी दूध दिलं, भरपूर दूध दिलं, 1.5 बकेट दूध दिलं. म्हणजे दोन्ही टायमाचं दूध सटाव झालं तर मग 1.5 बकेट दूध दिलं. चांगली मोठी बकेट आहे आपली, 7 लिटर 6 लिटरची. तर मग दूध मग रात्र झाली, रात्रीची बा संध्याकाळची काढायचं तर डबल नाही हात लावत जाय. मग अशी तिची नाटकं चालली एक हप्ता. आम्हाला वाटलं बा गाभण आपण इंजेक्शन दिलं, गाभण राहतं तर काय मारणं फरणं पलटलेलं पाहिजे, काळजी राहते ना मागा मुलीचं जी राहते. तर मग मी काय केलं, तर मित्रांनो कसा कसा याच्यातनी पोझिशनमध्ये काहीच करू नका. एक नंबर तुम्हाला सल्ला देते मी. बा जर तुमची जर म्हैस जर 2 टाईम जर दूध नसेल देत, बघ ते गाभण बिन नाही राहिली तर 2 टाईम दूध नाही देऊ राहिली. पण मुर्राच सांगतो, गावरानचं तुम्ही काढूच नका, एका टाईम काढा, काहून की दूधच कमी देते ते. जर गावरानचं जर दूध वाढवायचं असेल तर मी त्याच्यावर व्हिडिओ बनवू, तुम्ही कमेंट करून सांगा. तर मित्रांनो हे बा, आता हे म्हैस आहे का नाही 2 टाईम दूध नाही, काय करायचं त्याले, हे बा ज्या जागी तुम्ही ढेप आहे का नाही 1 किलो टाकताना तर 2 किलो ढेप टाका, 2 किलो ढेप टाका, काहीच नाही, एकच हप्ता 2 किलो ढेप टाका. आणि 2 किलो ढेप टाकल्यानंतर तुम्हाला सांगतो व्हिडिओ. हे आहे का नाही, हे आहे बॉटल, हे कॅल्शियमची बॉटल आहे. मी आहे का नाही याले रोज नाही वापरत, याले हप्त्यातून 3 खेपटा वापरतो मी, ते मी एक टाईम टाकते कोण्या बिन म्हशी, पण ते त्याच्यासाठी आहे की दूध तिच्या कमी नाही झालं नाही. तर मग हे वापरा तुम्ही, हे वापरा 2 किलो ढेप आणि हे वापरा, आणि 2 किलो हे ते वापरा. आणि त्याच्यानंतर आहे का नाही, तुम्हाला सांगतो एकच हप्ता कर्जाचे प्रोसेस. त्याच्यानंतर सरसो तेल, सरसो तेल नसेल तर तुम्ही सांगा सरकीच तेल आणायचं, सरकीचं नाही तर एरंड्याचं सरकीच तेल आणायचं आणि त्याला पाजून टाकायचं. सरकीच तेल पाजून टाकायचं आणि एवढा एवढा गुळ, गुळ आणि एक समाधान का हप्त्यातून फक्त एक खेप कराय. सरकीचं तेल नाही तर एरंड्याचं तेल त्याला पाजून टाका त्या म्हशीले आणि गुळ चारा. तुम्हाला सांगू का, म्हशी दूध कवाच कमी होणार नाही. मग दोन टाईम जे दूध देणार आहे ना, दोनच टाईम देईल. आणि जर जर देत नसेल तर तुम्ही आहे का नाही त्याला वया जर टाईट असेल तरी बी नाही देऊ लागली तर मग तुम्ही आहे का नाही त्याला काडी घेऊन उभे राहा आणि इंजेक्शन द्या. इंजेक्शन द्या एक टाईम. आणि सवय पडा त्याला 2 दिवस इंजेक्शन द्यायची. पण इंजेक्शन नाही तर जनावराचं हालत खराब होती. हालत म्हणजे अंग सोडून देते ते जनावर, म्हणून ते तसं करू नका. आणि तुम्ही त्या म्हशीने जर दूध सोडलं असं, तुम्ही गेले हिरवा जास्त चारा चारा. वायला चारानं कसं असते, फॅट जास्त लागते, दूध कमी देते, फॅट जास्त लागते. तुम्ही हिरवा जास्त चारा वाढवा. ते तुम्ही एक भारा टाकता का तिथे दोन पेंडी टाका, मग तिचं पोट भरूनच राहिलं. असं काही दिवस चालू द्या. सगळं थोडं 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 तुम्ही त्याचं कमी करा. म्हणजे जसं जसं दूध तुमचे दिवशी चालत राहील तर त्याचं कमी करा. तर तुम्ही जर एका दमाला तेल कुठं टाकून देसाल, 2 किलो टाकून देसाल, दोन टाईम जर दूध का दोन माणसाला ते कसे काय देणार आहे? त्या पोटातच काय नसलं, तिच्या पोटात नडीनच काही नाही येऊ लागलं तर ते कसे काय देणार आहे? तर तुम्ही तसे कोणाला भरपूर मधात नाही आहे का नाही हिरवा चारा, हिरवा चारा नाही आहे का नक्की जास्त दूध वाढवते. कारण की फॅट वाढवते वायल्या चारानं, पण हिरव्या चारानं आहे का दूध वाढतं. तुम्ही आहे का नाही वल्ला हिरवा चारा चारा त्याले, मग पाच दूध कशी मजा येते. आणि हे बघा, ही म्हैस आहे लय डबरी होती, ते बघा कशी केली बे. मला मागच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ घेऊन टाकला होता मी, डबरी झाली तर लय डबरी होती आहे, तिने लट केलं मी, कारण की माझ्या कामात आहे. आणि तुम्हाला सांगायचं तर मी 20,000ची वगार घेतली होती. हे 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 हो हिला आहे की 1 लाखाची होण्याचं माझ्या मकसद आहे. तुम्ही तुम्हाला व्हिडिओ टाकतो तिचा मी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला सांगू का, की तेलाचा प्रोसेस चालू ठेवा, पण की तेलानं दूध वाढते. मग मित्रांनो, जर तुम्हाला जर व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर तुम्ही लाईक शेअर करा आणि शेतकरी मित्रांना सपोर्ट करा. असे व्हिडिओ आणत राहतो. जर तुम्हाला जर काही खराब वाटलं असेल तर कमेंट करून सांगू शकता. काही एक राहत नाही, काही खराब नाही वाटत. जय महाराष्ट्र.